जालन्यात संशयित आरोपीला पकडण्यासाठी गेलेल्या पोलीस कर्मचाऱ्यांवर दगडफेक करण्यात आली आहे. जालन्यातील गोंदीतांडा येथे ही घटना घडली आहे. या दगडफेकीत 2 कर्मचारी जखमी झाले आहेत. तर संशयित 7 आरोपींविरोधात गोंदी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून 4 संशयित आरोपी महिलांना अटक करण्यात आली आहे. तर 3 आरोपी अद्यापपर्यंत फरार आहेत.
जालन्यात संशयित आरोपीला पकडण्यासाठी गेलेल्या पोलीस कर्मचाऱ्यांवर दगडफेक करण्यात आली आहे. जालन्यातील गोंदीतांडा येथील ही घटना असून या दगडफेकीमध्ये 2 पोलीस कर्मचारी जखमी झाले आहेत. अशोक नागरगोजे आणि शाकीर सिद्दीकी अशी जखमी झालेल्या कर्मचाऱ्यांची नावे असून त्यांच्यावर सध्या शहागड येथील प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये उपचार सुरू आहे. काल सकाळी 11 वाजेच्या सुमारास दुचाकी चोरीतील संशयित आरोपीला गोंदी पोलीस हे गोंदी तांडा येथे पकडण्यासाठी गेले होते. यावेळी दोनही पुरुषांसह एका महिलेनं पोलिसांच्या खासगी गाडीवर आणि पोलिसांवर दगडफेक केली. या दगडफेकीमध्ये 2 पोलीस कर्मचारी जखमी झाले आहेत, तर पोलिसांच्या खासगी वाहनांचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. दरम्यान या प्रकरणी संशयित 7 आरोपींविरोधात गोंदी पोलीस ठाण्यामध्ये विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय.